बातमी आहे निलंगा लातूरमधून. लातूर जिल्ह्यातील सर्वच पोलीस अधिकारी यांना पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी शहरातील कायदा व्यवस्था, खाजगी वाहन चालक, ऑटोरिक्षा चालक, हातगाडी चालक, व्यापारीसह अनेक विषयांसंदर्भात पोलीस दलातील अधिकारी यांना आदेशित केले होते. अनुसार निलंगा पोलीस ठाण्यात नूतन पोलीस उपविभागीय अधिकारी विशाल ढुमे यांच्या अध्यक्षतेखाली काळी पिवळी संघटना, खाजगी वाहतूक चालक, ऑटोरिक्षा चालक संघटना, हातगाडी संघटनेच्या सर्व पदाधिकारी व चालकांशी सुसंवाद साधले. त्यांच्या सर्व अडचणी, समस्या व मागण्या ऐकून घेत पोलीस प्रशासन आपल्यासाठीच आहे. आपल्या वाहनांचे सर्व कागदोपत्री, लायसन्स आपल्या जवळ ठेवणे आवश्यक असेल. त्याचबरोबर हातगाडी चालकांनी रस्त्याकडेला मारून दिलेली पांढरी पट्टी त्याच्या आतमध्येच आपले हातगाडे असले पाहिजे. आम्ही नागरिकांसाठी उपलब्ध आहोत. तुम्ही सर्वजण पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलेल्या नियमानुसार वागावे. कोणीही कायद्याचे उल्लंघन केल्यास कारवाई नक्की होणार, त्यांच्याबद्दल गय केली जाणार नसल्याचे पोलीस उपअधीक्षक विशाल ढुमे यांनी आयोजित काळी पिवळी चालक, हातगाडे मालक मोठ्या संख्येने उपस्थितांना थेट आवाहन केले. या सुसंवाद बैठकीनंतर पोलीस उपअधीक्षक विशाल ढुमे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत उपस्थित सर्व वाहन चालकांचा, हातगाडीवाल्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला आणि त्यांना समजावून सांगितल्याने सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट DYSP व पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी यांचं स्वागत करत आदरपूर्वक सन्मान व सत्कार केले. यावेळी या बैठकीचे अध्यक्ष पोलीस उपअधीक्षक विशाल ढुमे, निलंगा पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी, सर्व API PSI उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे प्रास्ताविक गोपीनाथ विभागाचे प्रमुख दादा शिंदे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार शिंदे यांनी मानले.
नुकत्याच आपण निलंगा या ठिकाणी रुजू झालात आणि तातडीने कारवाई सुरू केली. निलंगा शहराची पूर्ण तुम्ही बैठका घ्यायला सुरुवात केली. काय नेमकी बैठका होते, कशा पद्धतीने भूमिका शासनाच्या तर्फे पुढे करणार आहे?
काही जे सामान्य नागरिक आम्हाला स्वागतासाठी जे कार्यालयात आले, तर त्यांच्या काही शिक्षक, कोण नोकरदार, तर त्यांच्या काही मागण्या होत्या की जरा वाहतूक जे व्यवस्थापन आहे आणि शहराचं मध्येच अतिक्रमणाची कारवाई पण झाली होती, ते पण आलं होतं आणि त्या काही लोकांच्या तक्रारी होत्या. त्या अनुषंगाने ज्यावेळेस आम्ही नवीन पदभार स्वीकारतो त्यावेळेस एक सर्व जे आहेत सर्वांच्या ओळखी करून घेणं, त्याच्यामध्ये मग हे जे हातगाडा मालक संघटना आहे नाही का, हातगाडा चालक संघटना आहे, रिक्षा संघटना आहे किंवा काय पिवळी संघटना आहे, हे जे की पब्लिक ट्रान्सपोर्ट जे आपण म्हणतो, पण जे खाजगी व्यवसाय असतात, तर त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांच्याकडं प्रमाणपत्र आहेत का नाही, की जी गरजेची आहेत आणि की ज्याने या अनुषंगाने एक आम्ही स्नेह मेळावा म्हणून तरी चालेल, तर तो आयोजित केला होता पोलीस निरीक्षक निलंगा सुधीर सूर्यवंशी यांनी. आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत आणि आम्हाला त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे याच्याबद्दल त्यांचा हा संवाद झाला. त्याच्यामध्ये काही गोष्टी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं की जे बेसिक नियम जे आहेत की जे शासनाने दिलेले आहेत, युनिफॉर्म, लायसन्स, परमिट नाही का, गाडीची कागदपत्र आणि गाडी चालवण्याची कागदपत्र ही तुम्ही सोबत बाळगा. जो गणवेश दिला तो गणवेश घाला. विनाकारण रस्त्यावर वाहने लावून वाहतुकीस, कारण रिक्षावाले आणि गाडीवाले सोडून इतर विभाग आहेत, निलंगा हे तालुक्याचं गाव आहे, इतर विभागांची शासकीय वाहनं असतात, इतर सामान्य नागरिक असतात त्यांचं, तर त्याच्यामध्ये वाहतुकीचं नियमन सुरळीत व्हावं जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, याच्यासाठी मार्गदर्शन करून आम्ही त्यांना सूचित केलं आहे.
अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपल्या अध्यक्षतेखाली आणि सुरेश यांच्या उपस्थितीमध्ये हा संवाद संपलेला आहे. नेमकं कशा पद्धतीने पुढील कारवाई केली जाणार?
कारवाई हे पहा, कारवाई ही अव्याहत प्रक्रिया आहे. मी यायच्या आधी कारवाई चालतच राहते, मी गेल्यावर चालत राहील, मी आहे त्याचं. जे वाहतूक नियमांचं उल्लंघन करतील त्यांना माझं आव्हान आहे की विचार सुद्धा करू नका.
यापुढे आपण व्यापारी महासंघ असेल किंवा पत्रकार संघ असेल किंवा वकील मंडळ असेल, या सर्वांची बैठक संवाद घेणार.
होय होय, सर्वांच्या संघटना तर सर्वांच्या स्नेह मेळावे आयोजित करून, कारण निलंगा शहर म्हणा, तालुका म्हणा, याचे हे सुजाण नागरिक आहेत, इथले भूमिपुत्र आहेत आणि त्यांच्याशी संवाद साधणं हे पहिली प्रक्रिया आहे की जेणेकरून मला माझा जो कार्यभार आहे आणि जो पदावधी आहे तो सुव्यवस्थित आणि खेळीमेळीच्या वातावरणात मला त्याचं हे करता येईल.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.